आंदोलन राहील आणि मग सरकारला एवढी विनंती आमची की त्यांना आंदोलनासाठी त्यांना शासनाला थांबा लावा आणि आंदोलनासाठी एका वाहनाला रस्ता लावून द्या. कारण की जे काही उद्रेक झाला ते आमचे जे आमचे आंदोलन राहते, ते आमचे आंदोलन करते राहते. यांच्या जागोर जाता कामा नये, कारण की याला सर्वस्व जबाबदार पण शासन राहील. त्यांना त्यांची दखल घ्यावी.
सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. जो मराठा असेल तो रस्त्यावर बसेल आणि ज्याच्या मनामध्ये मनोज दादाविषयी तगमग नाही, काहीतरी त्याच्या मनाविषयी दगदग नाही, तो मराठा उभा राहील. आपल्या सगळ्या गाड्यावाल्यांना विनंती, आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाहीये. आपण पंधरा मिनिटं जसे आहात त्याच ठिकाणी जागेवर थांबावं आणि आपल्या या लक्षवेधी भव्य रस्ता रोकोला सहकार्य करावं.
आज धारकल्याण फाटा आणि पंचक्रोशीमधील सर्व मराठा बांधवांनी एकत्र येऊन मुंबई नागपूर हायवेवरती रास्ता रोको केलेला आहे आणि मनोज दादा नऊ दिवसापासून विना अन्ना पाण्याचं उपोषण करत आहेत. पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. मराठा समाजासाठी जीवाची बाजी लावून आमचा मराठा योद्धा मनोज दादा मरणाच्या दारामध्ये उभा आहे. आम्ही शासनाला, सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो, बारा तास बारा तास ते चोवीस तासाच्या आतमध्ये या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, मनोज दादाचं उपोषण सोडवावं, अन्यथा Maharashtra भर मराठा समाज रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
आतापर्यंत पोलीस अधिकारी वगैरे क- इकडे येऊन आता ठिकाणी सरकारचं प्रतिबंध कुठला नाही, काय वाटतं तुम्हाला?
काय काय
त्यांना आतापर्यंत जरांगे पाटलांना सरकारचं प्रतिनिधी मंडळ भेटलेलं नाही कोणीच, आणि काय मान वाटतं तुम्हाला याच्यामध्ये?
सरकारचं स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री दोघांनीही मनोज दादापर्यंत यावं आणि म मनोज दादाच्या मागण्या ऐकून उपोषण सोडवाव्या, अन्यथा मराठा समाज यांचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही.
काय नाव तुमचं?
माझं नाव सुदाम इंगोले, धारकल्याण.
जय भोसले.